नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. खरीप पीक विमा 2023 हा मंजूर झालेला आहे. 5 जुलै 2024 म्हणजे आज शासनाचा महत्त्वपूर्ण Gr आलेला आहे. जर तुम्ही खरीप पीक विमा 2023 भरला असेल आणि तुम्ही या ठिकाणी पात्र असाल तर तुमच्या खात्यावरती खरीप पीक विमा 2023ची रक्कम जमा होणार आहे आणि 9 कंपन्याचा पीक विमा मंजूर झालेला आहे. यात तुमच्या कंपनीचं नाव आहे का नाही पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वसमावेश पीक विमा योजना खरीप सन 2023 अंतर्गत उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्त्यापोटी रक्कम 303,70,20,848 इतका निधी योजनेच्या अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबतचा आज महाराष्ट्र शासनाचा हा महत्त्वपूर्ण Gr आलेला आहे. म्हणजे 303 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. आता शासन निर्णय पाहूया आणि त्याच्यानंतर 9 पीक विमा कंपन्या पाहूया. भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी आणि तदनुषंगाने कृषी आयुक्तालयाची शिफारस याचा विचार करता सर्वसमावेश पीक विमा योजना खरीप हंगाम सन 2023 अंतर्गत योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत उर्वरित राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी 303,70,20,848 इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. आता आपण पीक विमा कंपन्याची नावं पाहूया. याच्यामध्ये विमा कंपनी आहे भारतीय कृषी विमा कंपनी, त्याच्यानंतर चोलोमंडल, यानंतर HDFC Ergo insurance company, ICICI company, Oriental insurance company, Reliance company, SBI, United India company आणि युनिव्हर्सल सोम्पो कंपनी. अशा प्रकारे आता यांना 303 कोटी रुपये 70 लाख या ठिकाणी पीक विमा वितरित करण्यात आलेला आहे आणि तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता जमा होणार आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.